बघा भावा बहिणींनो, मे महिन्यातला पाऊस आता अशी किती आहे तारीख? बारा तारीख आहे, बारा मे. बघा बारा मेचा पाऊस. उकाडा भक्कम होता आत्तापर्यंत. तर आत्मा शांत करासाठी आला हा पाऊस. बरं वाटते थोडंसं आपल्याला आल्यामुळे, नाही तर आत्तापर्यंत उन्हानं अंगाची काहिली होत होते. आणि आम्ही गेलो होतो. बघा हे बघा शेंगा आणल्या आम्ही, तोडून आणल्या शेंगा. ते शेंगा तोडण्यासाठी आम्ही गेलो होतो. हे बघा सुमित्रा खात आहे उकळलेल्या शेंगा. कशा लागते शेंगा हो?
मस्त लागते.
उकळलेल्या शेंगा खात आहे सुमित्रा आता मस्तपैकी. बघा आता हे संपले का?
हो, हे चढली काय
संपले वाटते. मस्त उकळलेल्या शेंगा खाल्ल्या आम्ही आत्तापर्यंत. आणि येतं आराम होतो करत येतो होतो बसून आराम करत. तर तेवढं तसं तर लागला आता पाऊस. आता आता हा मस्त वाटतं आता वातावरण, जबरदस्त वाटून राहिलं आता आम्हाला पाणी पडल्यामुळे. तुमच्याकडं कसं आहे वातावरण सांगा मित्रांनो. आता आता येथून लागते म्हणते, आता लागलाच समजा आता मान्सूनचा पाऊस. मला माहीत नाही हा काचा माणूस होता का, पण मान्सूनचा पाऊस जवळ आला म्हणते. आता हा पाऊस मान्सूनचा हो किंवा नव्हे हे मी काही पक्ष पक्क सांगू शकत नाही. आणि आपण काही हवामान अभ्यासक नाही किंवा हवामान अंदाज सांगणार नाही. पण तुम्हाला सांगतो माणूस मान्सून जवळ आला म्हणते, त्यामुळे असू शकते आता. आणि आता जिकडे तिकडे आता हिरवळ होता होईना आता, असे पाणी पाणी पडत राहते मंदा मंदात. त्यामुळे आता चांगल्या प्रकारे आता हिरवळ आता होणार आहे आता मस्तपैकी. आता तुमच्याकडं कसं काय सांगा आता भावा बहिणींनो. आता पाऊस पडता का कसं कड का पडताय? आता आमच्याकडे थोडंसं आता बरं वाटून राहिलं आता आम्हाला, मस्तपैकी आल्हाददायक वातावरण. आणि असं उभं राहिलं मित्र मित्रांनो पाण्या पावसाचं. आता तिकडे मस्त झाडं झुडं हालताय. आता चांगली आता हिरवळ झाल्या पुन्हा मस्त वाटते पाहिले. बघा आता तिकडे कोंबडे मस्त बसून आहे. कोंबडे आपलेच तर हो ते कोंबडे आपलेच तो कोंबडे होते.
हो बापू, फळा काय फळा?
आता हे आमचं का बकऱ्याचं राहिलं आता.
अरे तीन फळा काय?
ताट काही घेणं होत नाही यावर्षी आमचा. राहतो आता कसं तरी आता बकऱ्या सांभाळतो आता कसे तरी. आता उपाय नाही राहिला आता, कोण घ्या आता कंडिशन नाही यावर्षी आता ताटवा घेण्याची. का हो तू म्हणतात ते तोंड आणताय तू म्हणतातच.
हे उचलतो म्हणलं फळा का?
ए नॉलेज ना आता शब्द नाही का नाही शब्दकोशामध्ये. <laughs> हां बघा आता हे मस्त वाटते आता वातावरण थोडंसं आपलं सुखाचं वाटतं. तुमच्याकडं कसं काय भाव पाहिजे सांगा आता तुम्ही. आणि आत्तापर्यंत भक्कम मेघ गर्जना होत होत्या, कुठेतरी वीज पडली असं तसं वाटते मला. आता थोडंसं कमी आहे आवाज, म्हणजे आत्तापर्यंत कानठळे बसणारा आवाज होता, दणून गेलं आसमंत या आवाजानं. मस्त वाटतं आता मित्र. अं, असे कोणत्या तरी कविता आहे, अं, कोणत्या तरी पाण्याच्या कोणत्या तरी कविता आहे वाटते, अं, घन ओथंबून येते असं काहीतरी कविता आहे. माझ्यासुद्धा लई कविता आहे, पुस्तकात लिहिली आहे.